तासगाव तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे. सांगलीच्या तासगाव तालुक्यात मुसळधार पाऊस पडलाय, तर काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे. त्यामुळे ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागल्याने कौलगे, सावळज आणि खुजगाव या परिसरामध्ये तुफान पाऊस पडलेला आहे. त्यामुळे काही ठिकाणी ओढ्यावरील पुलावरून पाणी वाहू लागल्याने वाहतूक देखील ठप्प झालेली आहे. पुलावरून पाणी वाहू लागल्याने वाहतूक बंद पडली. सांगलीच्या तासगावमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाल्याचा आपण पाहतोय. कौलगे, सावळज आणि खुजगाव इथं तुफान पाऊस पडलेला आहे आणि या पावसाची ही दृश्य आपण पाहतोय. सांगलीच्या तासगाव तालुक्यात मुसळधार पाऊस झालाय, तर काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे. ओढे नाले अशा पद्धतीने तुडुंब भरून वाहू लागलेत, तर काही ठिकाणी ओढ्यावरील पुलावरून पाणी वाहू लागल्याने वाहतूक देखील बंद पडलेली आहे. पूर्ण जनजीवन विस्कळीत झालंय. सांगलीत ढगफुटी सदृश पाऊस झाला असून पुलावरून पाणी वाहू लागल्याने वाहतूक ठप्प झाले आहे.